So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आम्ही चाललेलो आहे आमच्या फार्म हाऊसवरती आणि फार्म हाऊसवरती हळदी आहेत. तर आमच्याच म्हणजे पप्पांचे फ्रेंड्स आहेत, त्यांनी हळदी ठेवलेत आपल्या फार्म हाऊसवरती. इव्हेंट फर्स्ट टाइम होणार आहे आणि आपली फॅमिली आम्ही सगळे आता चाललेलो आहे. तिथे आहे सगळे, मम्मी, छोटी, गुड्डू गाडी चालवतोय. तर सगळे निघालोय फार्म हाऊसवरती आणि तिकडे कसं काय डेकोरेशन केलं आहे, कशा हळदी होणार आहेत, तुम्हाला मी सगळं दाखवते आणि कंटिन्यू राहा. आता निघालो आहे, तरी 8 वाजलेत. पटापट पोचायचं होतं आम्हाला, पण आता उशीर झालाय, तर आता चाललो आहे. आणि कसं काय तिकडचं माहोल असणार आहे, काय आम्ही एन्जॉय करतोय, काय जेवण आहे, सगळं काय दाखवतो आणि मस्तपैकी आजचा ब्लॉग शूट होणार आहे. सो स्टे ट्यून राहा. तर चला, आता आम्ही निघालोय. बाय बाय ताई, इथं बघ, <laughs> सगळे छान छान रेडी झालेत. मम्मी इथं, बापरे बापरे, लाल <laughs> नाही पिवळी साडी घालून हळदीला, हळदीची साडी घालून. आणि आम्ही असे कोणते कोणते ग्रीन कलर, छोटीनी सिल्वर कलरचा वेअर केलाय. तिकडे कोण कोण कसे कसे आहेत तुम्हाला दाखवतो. चला, जाते अभी फटाफट. तेज रफ्तार से हमारी गाड़ी जाती हुई फार्म हाउस के ओर. पुढे रस्ता बंद आहे. चला चला, जाऊयात. चला बघूया याला. आता आपण पोचलेलो आहे. चला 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 चला, हल्दीला हल्दीला पोचले आहे. नाचतात आहेत.
ये जो मारा ना ऊपर वाला मतलब ना मंडप के सर
थोडी जागा कवर झाली.
वो वाला देखो, पर्दा भी ऐसा लग रहा है प्रॉपर
छोटी आहे इथं मस्त आमची कॅटरिंगच्या चालू आहे फार्म हाऊस वरती आणि असा मस्तपैकी डेकोरेशन मस्त. कैसा लग रहा है, कैसा लग रहा है? आणि तिकडे आपले खालीवरती किचन आणि रूम. काढला व्हिडिओ. अगं ही तोंडात हात टाकते मम्मी. काढला काढला. मम्मी इथे बघत नाही. <laughs> हाय का बघा, चायनीज मटन चिकन नाही चिकन.
डाळ भात, चिकन, पनीर, नूडल्स.
कोण खा रहा है? सॉरी मम्मी, चपाती कशासाठी घेतली सांग?
आमच्या गाईला, गाईला चारायला.
आमच्या वासरू गायला चालायला चपाती घेतली.
चल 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 ये.
स्टॉप. हमारी गाय ए झोपले ग. ये देख, ने पूरा खताडा कर दिया है.
झोपली नाही ती, जागी आहे.
खताडा केलाय मी.
चल ये.
ए बरोबर नाही मार ना.
नाही देऊ का?
हा दे ना.
अजून एक आणजा ताई.
नाही एकच बस.
जा आण ताई, खाऊ.
नको मम्मी, एक बस झाला.
असू दे, हे काय आहे, तुला खाऊ दे ना.
भूक लागली काय? चारा दे ना.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
मी चारा दे ना.
भूक लागली, भूक लागली, भूक लागली. बघ हाताकडे बघते, बघ ती हाताकडे बघते. काय काय काय
अरे पाया नाही पडत ती, पाय चाटते. ए मम्मीचे पाय चाटते.
काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? जा ना, आण ना तिला.
ते पण लावलेत आणि लहान पोरं मस्त झोक्या खेळतात. ते मस्त वाटतंय ना. डेकोर पण केलाय मस्त. असा इव्हेंट ठेवू शकतो आपण कधी पण, नाही दुसऱ्या कोणाचा पण इव्हेंट ठेवू शकतो आपण. इथं हळदी करायचे का आपण? इथं हळदी करायचे का? मम्मी तू सगळा.
हो, आता आम्ही निघालेलो साखरपुड्यावरून, ए सॉरी, हळदीवरून.
हा? हळदीवरून.
हळदीवरून आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. झालेली हळदी कसं वाटलं तुम्हाला?
मृदाने मस्त स्टेटस ठेवलाय.
ठीक ठीक, ओके ओके. भारी झाले हळदी. छोटी तर काय नाचले बाबा बाबा. जेवलोय मस्तपैकी. आता जाते हे घर पे. रात्रीचे किती वाजलेत? 12?
किती वाजले?
12 वाजले, 11:45 वाजले. आता आम्ही चाललोय, पप्पा मागून येतील थोडे, त्यांना लेट होणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं फार्म हाऊस? बघा आता किती छान बनवलं आहे. असे इव्हेंट वगैरे होतात आहेत. असे कोणते कोणते इव्हेंट होत राहतील. हा फर्स्ट इव्हेंट होता म्हणून तुम्हाला मी दाखवलं. आणि ह्याच्या पुढचा व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे. सो ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आता आपले रेग्युलर व्लॉग येतील असं मी नेहमीच बोलते, पण असं करेल
पण येत नाही, पण तसं होत नाही.
नाही, करेल करेल, नेहमी व्हिडिओ काढेल आणि टाकेल. वेळ नाही भेटत मला म्हणून, बाकी काय नाही. आणि मी कशी माझ्या बांगडी भेटल्या का? वाव. छान आहे. आणि हे नेल्स
अजून निघले नाही.
कसे? सो गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. तर चलो बाय बाय. आता आपण जाऊया घरी. आता घरी पोचलेलो आहे आम्ही. अभी जाते है. हा दे ना मग छोटीकडे दे. चला जाऊयात आता. आणि नेक्स्ट ब्लॉग असणार आहे सरप्राईज. बाय.